Thane Bhiwandi bypass रस्त्यावर नाशिक मुंबई वाहिनीवर RD dhaba येथे एक मल्टी ॲक्सल ट्रॅक रस्त्यात पलटी झाला आहे. ट्रॅक रस्त्यामध्ये आडवा झाल्यामुळे त्या दिशेने जाणारा मार्ग पूर्णपणे बंद पडला आहे. त्यामुळे वाहनांची प्रचंड गर्दी झाली असून लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. दुचाकी वाहने सुद्धा या ठिकाणाहून पुढे जाऊ शकत नाहीत. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत.
सर, नक्की काय सांगणार? हा जो कंटेनर पडला आहे, नक्की माहिती द्या सर काय.
सदर कंटेनर हा सकाळी 11:30 वाजता नाशिक मुंबई वाहिनीवरती RD dhaba येथे 4 ड्रायव्हर, एक ड्रायव्हर व 3 क्लीनर होते. सदर गाडी पाटील ढाब्यापासून पूर्ण गाडीचा कंट्रोल सुटला होता ड्रायव्हरचा आणि सदर गाडी इथे येऊन पलटी झालेली आहे. सदर गाडी पलटी झाल्याच्यानंतर पोलीस प्रशासनाकडून कोनगावच्या हद्दीकडून गाड्या रॉंग साईड आम्ही मुंबई नाशिक दाबून आणि रॉंग साईड नाशिक मुंबईच्या गाड्या एक लाईननी चालू केलेल्या आहे. पोलीस प्रशासनातर्फे आमचं असं आव्हान आहे, सदर गाडी निघण्यासाठी पुढील 1 ते 1.5 तास लागेल आणि आमचे पूर्ण प्रयत्न चालू आहे. 2 हायड्रा ही पोकरेन मागवण्यात आलेले आहे. आमचं पूर्ण युद्ध पातळीवरती काम चालू आहे, तरी पण पब्लिकनं थोडंसं पॅनिक न होता थोडासा संयम बाळगावा अशी पोलीस प्रशासनातर्फे विनंती आहे.
सर, याच्यामध्ये काही दुःखद घटना झालेली आहे का काही?
ड्रायव्हरला लागलेलं आहे, ड्रायव्हरला हॉस्पिटलला पाठवलेलं आहे. सदरचे 3 इसम पण आहे त्यांच्याबरोबर, ते पण आपण हॉस्पिटलला पाठवलेले आहे.